परत आता मिस्टर पण नाही आहेत, त्यांचा पण जीव खूप त्याच्यावर होता की नाहीतर आम्ही कुठं जाऊ, आम्ही दोघंच आहोत, आम्हाला आमचा आधार पण गेलेला आहे.
नमस्कार, मी दिव्या, आपण पाहताय Tarun Bharat. एक स्त्री काय काय करू शकते? ती लढू शकते, कुटुंबाला सांभाळू शकते, वेळ पडली तर संघर्ष करू शकते. तिच्याकडे मातृत्व असतं, संवेदनशीलता असते, प्रेम, करुणा असते आणि कधी कधी तिला नियती पुरुषत्व स्वीकारण्यास भाग पाडत असते. आयुष्यात संघर्ष म्हणजे काय असतो आणि तो पेलण्यासाठी सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण केली जाते याची काही उदाहरणं आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतात. अशाच एका कणखर महिलेला आज आपण भेटणार आहोत, त्यांचा संघर्षमय प्रवास जाणून घेणार आहोत. मिरजकर तिकटी येथील पेपर स्टॉल आणि पानपट्टी, ही पानपट्टी एक महिला सुवर्णा तगारे चालवतात. त्याआधी त्यांचे पती चालवत होते. आजारपणात त्यांचं दुःखद निधन झालं. या व्यवसायावर अख्खं कुटुंब अवलंबून होतं. आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यांच्या पतीच्या अचानक जाण्याने त्यांच्यावर दुःखाचं संकट कोसळलं आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. या कुसुमाग्रजांच्या कवितेचा खरा अर्थ सुवर्णा तगारे या खऱ्या आयुष्यात जगत आहेत. त्यांचा पाहूया हा संघर्षमय प्रवास.
3 वाजता उठते, घरातलं आवरते, परत पेपरला 5च्या दरम्यान जाते आणि इथं 6:45च्या दरम्यान मी आहार हॉटेलच्या दारात येते, पेपर लावते आणि इथं थांबते. 12:30पर्यंत मी इथं थांबते. नंतर संध्याकाळी 5, 5:30, 8पर्यंत थांबते. 8 नंतर पुढं घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करते, घरची कामं. हे पानपट्टी व्यवसाय चालवताना मला काहीही म्हणजे माहिती नव्हतं. मला एक वर्षभर मिस्टरांनी मला बाहेर नेलं, बाहेर म्हणजे पेपर आणायला नेले, परत इथलं थोडीफार माहिती दिली, त्यामुळे मला माहिती मिळू शकली. खरं इथं बसल्यानंतर काय काय प्रॉब्लेम आले, खूप संघर्ष म्हणजे करावा लागला, त्यातून मी तोंड दिलेलं आहे सर्वांना, न घाबरता व्यवस्थित यात करा लागली. माझा मुलगा मतिमंद आहे, तो जरा 10-15 घरं टाकतो पेपर, हाय 30 वर्षाचा आहे. अडचणीतनं मी सामोरच चालली. बँकेतले मला व्यवहार जास्त माहिती नव्हते, बँकेचे प्रॉब्लेम, परत कुठं जाईल तिथं काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम येतातच ना, त्यातून मी संघर्ष मला म्हणजे मदत केली आहे लोकांनी भरपूर. जे मित्र वगैरे ते सर्वांनी मला मदत केलेली आहे. माझे मिस्टर आजारी, रात्रीचं मला खूप वाईट वाटायचं, काय तर झालं म्हणजे काय करायचं. परत आता मिस्टर पण नाही आहेत, त्यांचा पण जीव खूप त्याच्यावर होता की खरं आता आम्ही काय करणार, शेवट काहीतरी ह्या आता प्रसंगातून मार्ग निघाला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे त्यांनी. आम्ही दोघंच आहोत, आम्हाला आमचा आधार पण गेलेला आहे, मिस्टरांचा आधार पण गेलेला, आता मी दोघंच राहिलो. त्यामुळे आम्हाला खूप, मला रात्रीची खूप वाईट वाटायचं की काय करणार आता मी, असं वाटत होतं. आता मी कसे हँडल करणार असं वाटत होतं. आता खरं आता ह्यातून काय मार्ग निघतोय बघूया.
ती माता, ती दुर्गा, ती भगिनी, तिच्या विना सारं विश्वादूर. संघर्षमय प्रवास करत, संकटांशी मात करत सुवर्णा तगारे आपलं सुखकर आयुष्य जगत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा संघर्षमय प्रवास जाणून घेतला. कॅमेरामॅन साजिद सोबत मी दिव्या, Tarun Bharat Kolhapur.